आपल्या कष्टाची कमाई वैध मार्गाने वाढावी म्हणून आपण गुंतवणूक करतो, पण ही गुंतवणूक त्यावरचा नफाही करपात्र ठरतो का? ठरत असेल तर कराचं नियोजन नेमकं कसं करावं? म्युच्युअल फंड गुंतवणुकीवरील capital gains tax नेमका कसा वर्क होतो? या सगळ्या प्रश्नांची इत्थंभूत माहिती घेऊया या एपिसोडमध्ये. mutual funds हा विषय केंद्रस्थानी ठेवत भूषण वाणी यांच्यासोबत वेगवेगळ्या गुंतवणूक पर्यायांविषयी फंडा म्युच्युअल फंडाचा या आपल्या पॉडकास्टमध्ये आपण चर्चा करतो. क्रिसेंट या पुण्यातल्या आघाडीच्या म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर फर्मचे ते संचालक आहेत. Hello Bhushan.
Hello Niranjan, how are you?
एकदम मस्त.
मजेत, जोरदार, उत्तम, छान. पॉडकास्ट आपण रेग्युलरली करतोय. दर मंगळवारी आपण आपला एक नवीन पॉडकास्ट घेऊन येतोय आणि चांगले श्रोता वर्ग त्याच्यासाठी मिळतोय. हे कौतुकास्पद आहे आणि याच्यात मोठी भूमिका तुम्ही बजावत आहात, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
अरे, आपण दोघं मिळून हा पॉडकास्ट करतोय, त्यामुळे तुम्ही को होस्ट म्हणून इतके चांगले इन्साइट्स देता आहात प्रत्येक एपिसोडमध्ये, त्याच्यामुळे आपले श्रोते वाढतात. आणि सगळ्या श्रोत्यांनाही हे सांगायला आवडेल की दर मंगळवारी रात्री 8 वाजता आपला नवीन एपिसोड हा रिलीज होत असतो. त्याच्यामुळे तुम्ही यूट्यूबवर अजून क्रिसेंटच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक नवीन एपिसोडचं नोटिफिकेशन हे दर मंगळवारी येत जाईल आणि जे तुम्ही तुमच्या सोयीने कधीही ऐकू शकता. यूट्यूब असंच नाही तर बाकी सगळ्या प्लॅटफॉर्म्सवरही आपला पॉडकास्ट हा उपलब्ध आहे. स्पॉटीफाय असेल, ॲपल पॉडकास्ट असेल, जिओ सावन असेल, गाना असेल, तर नक्की ऐका आणि यातनं तुम्हाला जे काही इन्साइट्स मिळतील तर ते त्याचा फीडबॅकही क्रिसेंटपर्यंत नक्की पोचवा आणि जर पॉडकास्ट आवडला तर त्याची लिंकही तुमच्या नातेवाईकांमध्ये, मित्रपरिवारात नक्की शेअर करा. भूषणजी, आपण सुरू करूया एपिसोडला. आजचा पहिला प्रश्न विचारतो, अगदी म्हणजे बेसिकपासून सुरुवात करूया की कोणत्याही उत्पन्नावर प्राप्तिकर हा आपण भरतो, मग तरीही गुंतवणुकीवरही तो का भरावा लागतो?
सो प्रश्न तसा अवघड आहे निरंजन. याचं कारण असं आहे की प्रत्येक आमच्याकडे येणारा गुंतवणूकदार किंवा मार्केटमधला प्रत्येक इन्व्हेस्टर हा तापलेला आहे जेव्हा त्याला टॅक्स भरायला लागतो. आणि तुम्ही प्रश्न छेडलाय तर आता उत्तर देणं थोडंसं कठीण आहे, परंतु प्रयत्न करूयात.
<laughs>
सो उत्पन्नावर आपल्याला प्राप्तिकर हा भरायचाच आहे, कारण तो सुटणारा नाही आहे. व्हरायटी प्रकारचे इन्कम्स हे प्रत्येकाच्या आयुष्यात असतात. रेंटल इन्कम असेल, FD आपण करतो तर त्याचा इंटरेस्ट असेल, आणखीन काय कदाचित आपला बिझनेस असेल तर त्याचं उत्पन्न असेल, आपल्या सॅलरी असेल, तर व्हरायटी ऑफ इन्कमवर आपल्याला भरायचाच आहे. पण मग तरी गुंतवणुकीवर तो भरायचा, याचं कारण असं आहे की जसं जसं भारताचं दरडोई उत्पन्न हे वाढत चाललेलं आहे, त्याचबरोबर भारतातले लोकांचे ॲस्पिरेशन्स, असणाऱ्या डिमांड ह्या देखील वाढत चाललेल्या आहेत. आता ह्या सगळ्या मॅनेज करताना हे सगळे इमोशन असतील, इन्व्हेस्टमेंट्स असतील किंवा ॲस्पिरेशन्स असतील, हे सगळं मॅनेज करताना गव्हर्नमेंटची नक्कीच तारेवरची कसरत होती. म्हणजे गव्हर्नमेंटचं स्वतःच्या खिशात असणारं उत्पन्न याचा जर आपण विचार केला आणि गव्हर्नमेंटला स्वतःला खर्च करायला लागणारे पैसे, म्हणजे मे बी हा सगळा व्याप सांभाळताना जो काही खर्च करायला लागतो, मग तो एम्प्लॉईच्या सॅलरीसाठी करायला लागत असेल, मे बी लोकांच्या वेगवेगळ्या योजना राबवण्यासाठी करायला लागत असेल, मे बी भारताचं भविष्य उज्ज्वल व्हावं ह्याच्यासाठी टेक्नॉलॉजीमध्ये खर्च करायला लागणार असेल, मे बी भारत हा देश शाबूत राहावा, भारताचं सैन्य जे सीमेवर लढतंय त्याच्यासाठी जो खर्च करायला लागत असेल, आणि एकंदरीतच डेव्हलपमेंटच्या अँगलने, व्हरायटी ऑफ डेव्हलपमेंटच्या अँगलने जो काही खर्च गव्हर्नमेंटला करायला लागत असेल, तिथे गव्हर्नमेंट अपुरं पडतं जर गव्हर्नमेंटच्या हातात पैसा नसेल तर. आणि मग गव्हर्नमेंटला माध्यम काय आहे, तर डेफिनेटली गव्हर्नमेंटला माध्यम हेच आहे की जी काही इन्कम लोकांना होत आहे त्यातून पैसे टॅक्सच्या स्वरूपात जमा करावे आणि जी काही गुंतवणूक गुंतवणूकदार करतोय, म्हणजे डेफिनेटली जे काही पैसे मी इन्व्हेस्ट करणार आहे ती इन्व्हेस्टमेंट त्या रकमेवर मला टॅक्स नाहीच भरायचा आहे, कारण ती रक्कम माझ्याकडे टॅक्स भरूनच आलेली आहे. परंतु मग आता त्या गुंतवणुकीवर जो काही मला नफा होणार आहे, ओके, कारण इन्व्हेस्टमेंटवर जर मी टॅक्स भरला तर ते डबल टॅक्सेशन होईल, पण मला जो काही नफा होणार आहे, जी कुठली गुंतवणूक, मग मी ती म्युच्युअल फंडात करत असेल, मी ती इक्विटी मार्केटमध्ये करत असेल, ती मी रिअल इस्टेटमध्ये करत असेल, ती मी सोन्यात करत असेल, कुठल्याही प्रकारच्या ॲसेट किंवा ॲसेट क्लासमध्ये करत असेल, तर मला तो टॅक्स हा भरायला लागेल, कारण गव्हर्नमेंटला त्या पैशांची गरज आहे देश चालवण्यासाठी, देश सुरक्षित ठेवण्यासाठी आणि किंबहुना देशाचं भवितव्य हे उज्ज्वल राखण्यासाठी.
बरोबर. चांगलं एक्सप्लेन केलं भूषणजी तुम्ही. म्हणजे गुंतवणुकीवर का टॅक्स पाहिजे तेही सांगितलं आणि जी गुंतवणूक रक्कम आपण आहे तर त्याच्यावर ऑलरेडी ती टॅक्स भरून आपण करत असतो, त्यामुळे त्याच्यावर टॅक्स नाही तर जो नफा होईल त्याच्यावर टॅक्स हा बसतो. तर याच Capital Gains tax विषयी आम्हाला सांगाल की हा कर फक्त म्युच्युअल फंडातील गुंतवणुकीपुरताच लागू होतो का बाकी इन्व्हेस्टमेंटवरही तो आहे?
कॅपिटल गेन टॅक्स हा प्रत्येक इन्व्हेस्टमेंटवर आहे निरंजन. म्युच्युअल फंड गुंतवणुकीवरच तो लागू होतो असं अजिबात नाही. हां, काही इन्व्हेस्टमेंटचे प्रॉडक्ट आहेत की जे ॲक्च्युली टॅक्स फ्री आहेत. म्हणजे आपण PPFमध्ये जेव्हा गुंतवणूक करण्याचा विचार करतो तर त्याला EEE benefit आहेत, एक्झम्प्ट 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 असं म्हटलं जातं, तर त्याला त्याच्या रिटर्नवर देखील कुठला टॅक्स लागत नाही. ओके, परंतु मला रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंटचा मी विचार करताना आणि मग मी टॅक्स फ्री उत्पन्नाचा विचार करताना या दोन्हींचा बॅलन्स मला घालायचा आहे. ओके, एक. आता कर हा फक्त म्युच्युअल फंडांच्या गुंतवणुकीवर लागतो का, तर तसं नाही आहे. कर हा मला रिअल इस्टेटवरही लागणार आहे आणि अदर ॲसेटवर पण लागणार आहे. परंतु मग मला इफेक्टिव्ह टॅक्स इफिशियंट रिटर्न हे कसे जनरेट करता येतील आणि मग तो मिनिमम कॅपिटल गेन हा मला कसा भरायला लागेल ह्याचा बॅलन्स मला साधता येऊ शकतो. व्हरायटी ऑफ गोष्टी जेव्हा कॅपिटल गेनच्या अंडर, बेनिफिटच्या अंडर गव्हर्नमेंटने इन्कम टॅक्स रूलच्या नियमानुसार ज्या बनवलेल्या आहेत त्या. आता ह्याचं एक उदाहरण घेऊयात. सो let से की मी रिअल इस्टेटची एखादी ॲसेट विकत घेतलेली आहे आणि ती लाँग टर्मच्या प्रयोजनानेच घेतलेली आहे. आता मी साधारण 2015 साली ॲसेट विकत घेतली आणि 2025 उजाडलंय, परंतु मला त्या ॲसेटमध्ये फारसा गेन होताना दिसत नाही आहे. ओके, आता 10 वर्षांचं मी प्रयोजन केलेलं होतं आणि मला रिवॉर्ड येताना दिसत नाही. मे बी मी ॲसेट घेताना कदाचित काही विचार न करता असं जेव्हा मी म्हणतो की तिथलं एन्व्हायरमेंट कसं आहे, रिअल इस्टेटला कितपत फिजिबल आहे, तिथे ॲक्च्युली ग्रोथ काय येऊ शकते, आणि मी विचार केला होता की त्या एरियात मेट्रो येणार आहे किंवा तिथे मोनोरेल उभी राहणार आहे किंवा तिथलं इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं होणार आहे, पण ह्या गोष्टी व्हायला वेळ लागतोय आणि किती काळ लागणार आहे हे माझा अंदाज येत नाही आहे. तर ह्या सगळ्या घटना लांबवल्या गेलेल्या आहेत आणि त्यामुळे मला गेन होताना दिसत नाही आणि मग मला आता माझा पेशन्स हा सुटत चाललेला आहे आणि मग मी ती ॲसेट विकली आहे. सो मला फारसा गेन झालेला नाही किंवा मला नुकसानात बाहेर पडायला लागलेलं आहे. आता त्याचबरोबर मी म्युच्युअल फंडमध्ये पैसे इन्व्हेस्ट केलेले होते आणि तिथे मला घसघशीत गेन दिसतोय. असं जर आपण उदाहरण घ्यायचं झालं किंवा व्हायसा वर्सा असंही होऊ शकतं. तर जर मी म्युच्युअल फंडची पण ॲसेट विकली आहे आणि रिअल इस्टेटची पण ॲसेट विकली आहे, तर तिथे होणारा लॉस मला म्युच्युअल फंडच्या गेनच्या अगेन्स्ट सेट ऑफ म्हणून वापरता येऊ शकतो, किंबहुना माझा टॅक्स इफिशियंट रिटर्न मला पदरात घेता येऊ शकतो. सो मी जे सुरुवातीला सांगितलं की कॅपिटल गेन हा चुकणारा नाही आहे आणि डेफिनेटली हा फक्त म्युच्युअल फंडांवर आहे असंही नाही आहे, परंतु मला सुवर्णमध्य किंवा मला टॅक्स इफिशियंट रिटर्न हा कसा घेता येऊ शकतो हा डिस्कशनचा पार्ट आहे आणि तो घेता येऊ शकतो का, तर तो नक्की ॲज अ इन्व्हेस्टर म्हणून घेता येऊ शकतो. व्हरायटी ऑफ परम्युटेशन कॉम्बिनेशन्स आपल्याला त्याच्यात रन करायला लागतील, पण मला इन्व्हेस्टर म्हणून योग्य पद्धतीने वाईज डिसिजन हा घेता येईल आणि माझा कॅपिटल गेन टॅक्स हा खाली नक्की आणता येईल.
मला वाटतं की हे तुम्ही जे आता एक्सप्लेनेशन दिलं ते खूप गरजेचं आहे, कारण अनेकांना कॅपिटल गेन्सबद्दल अनेक संभ्रम असतात मनामध्ये, साशंकता असते, तर ती दूर होईल या उत्तराने. पुढे जाऊया. कॅपिटल गेन्स टॅक्सचे दोन प्रकार आहेत, एक शॉर्ट टर्म capital gains आणि लाँग टर्म capital gains. तर याविषयी सांगाल?
Basically short term capital gain जेव्हा आपण म्युच्युअल फंड आणि स्पेसिफिकली इक्विटी म्युच्युअल फंडच्या बाबतीत जेव्हा विचार करतो तेव्हा शॉर्ट टर्म कॅपिटल गेन हा मला 20% आहे. तर शॉर्ट टर्म कॅपिटल गेनची इक्विटी म्युच्युअल फंडच्या दृष्टिकोनातून व्याख्या की मी जर इन्व्हेस्टमेंट आज केली आहे, आज तारीख समजा 18 नोव्हेंबर 2024 रोजी मी इन्व्हेस्टमेंट केली आणि जर मी 1 जून 2025ला माझी इन्व्हेस्टमेंट जर विड्रॉल करत असेल आणि त्याच्यावर जर मला काही गेन असेल, ओके, तर तो शॉर्ट टर्म कॅपिटल गेन म्हणून कन्सिडर केला जाईल. म्हणजेच इन्व्हेस्टमेंट केलेल्या दिवसापासून 365 दिवसांच्या आत जर मी इन्व्हेस्टमेंट विकली, क्रॅक केली, तोडली तर मला short term capital gain tax हा भरायला लागणार आहे आणि तो 20% जेव्हा इक्विटी म्युच्युअल फंड असेल त्याच्या अनुषंगाने मला 20% शॉर्ट टर्म कॅपिटल गेन एवढं पर्सेंटेज माझ्या प्रॉफिटमधून टॅक्स म्हणून द्यायला लागणार आहे. हेच जेव्हा मी long term capital gain equity mutual फंडच्या बाबतीतला विचार करतो तेव्हा जर एक वर्षाच्या पुढे माझी इन्व्हेस्टमेंट कितीही काळांसाठी असेल, म्हणजे असं समजा की मी 8 वर्ष इन्व्हेस्टमेंट ब्रेक केली नाही, तर मला लाँग टर्म कॅपिटल गेनच्या अंडर माझी इन्व्हेस्टमेंट ही कन्सिडर केली जाईल आणि मग त्या केसमध्ये मला जो काही नफा होणार आहे, प्रॉफिट होणार आहे, त्याच्यावर मला 12.5% लाँग टर्म कॅपिटल गेन हा माझ्या इन्व्हेस्टमेंटच्या नफ्यावर, प्रॉफिटवर हा द्यायला लागणार आहे. आत्ताच्या लेटेस्ट बदलांमध्ये म्हणजे जेव्हा नरेंद्र मोदी प्राईम मिनिस्टर म्हणून तिसऱ्या वेळी रुजू झाले त्यावेळी आणि त्याच्यानंतर जे बजेट आणण्यात आलं तेव्हा 10% लाँग टर्म कॅपिटल गेन जो होता तो आता 12.5% जेव्हा आपण इक्विटी म्युच्युअल फंडचा विचार करतो, हा बदल ह्याच्यात झालेला आहे. आता जेव्हा मी long term capital gain equity mutual फंडवर भरणार आहे तर त्याच्यात अजून एक बेनिफिट असा आहे की जर मी दर वर्षागणिक माझ्या नफ्यातले, माझ्या इक्विटी म्युच्युअल फंडाच्या नफ्यातले 1.25 लाख रुपये फक्त काढतोय किंवा तेवढेच युनिट विक्री करतोय ज्याच्यातून मला 1.25 लाख रुपये मिळणार आहेत, तर त्या नफ्यावर कुठलाही टॅक्स मला भरायला लागणार नाही. हा खूप चांगला ॲडव्हान्टेज आहे.
चांगलं, खरंय.
मोठा ॲडव्हान्टेज असं मी म्हणणार नाही, पण चांगला ॲडव्हान्टेज आहे. तर बऱ्याचदा लोक निरंजन येतात आमच्याकडे की दर वर्षाला 1.25-1.25 लाख रुपये काढा. ओके, तर आता हे योग्य आहे की अयोग्य आहे? तर काही दृष्टिकोनातून योग्य आहे. जर एखादा इन्व्हेस्टर की ज्याला रेग्युलर इन्फ्लो हवाय किंवा रेग्युलर मार्केटमधून प्रॉफिट बुकिंग हवंय, त्या इन्व्हेस्टरच्या माइंडसेटसाठी हे चांगलं आहे.
पण खरोखरीच माझा टॅक्स वाचतो आणि मला खूप चांगला नफा मिळतो जेव्हा मी लॉंगर ड्युरेशनचा विचार करतो. असं आहे का? तर असं अजिबात नाही. म्हणजे याचं उदाहरण असं आपण घेऊयात की ॲझ्युम करा की एखाद्या इन्व्हेस्टरने 10 लाख रुपये इन्व्हेस्ट केलेत आणि 2 वर्ष झाली आहेत, त्याच्या 10 लाख रुपयांची व्हॅल्यू 12 लाख रुपये झाली आहे. तर ह्यातले आता 1.25 लाख रुपये मी काढले, म्हणजे माझी ॲक्च्युअल करंट व्हॅल्यू जी 12 लाख रुपये होती ती आता 10,75,000 रुपये राहिली. आता इथून पुढे दरवर्षी समजा जर मी असं ठरवलं की मला 1.25 लाख, 1.25 लाख, 1.25 लाख असं जर मी काढत गेलो तर एक काळ असा येईल की माझा सगळाच प्रॉफिट कदाचित मी काढलेला असेल. जर मला खूप उत्तम परतावा मिळालेला असेल तर कदाचित सगळा प्रॉफिट नसेल निघालेला. परंतु जेव्हा मी असं करतोय आणि हे मी लॉंगर ड्युरेशनला करतोय तर मी माझा मोठा कंपाऊंडिंगचा बेनिफिट घालवतोय. ॲक्च्युली आम्ही हे समजून सांगतो निरंजन क्रिसंटकडे येणाऱ्या इन्व्हेस्टरला की मी जर 1.25-1.25 लाख रुपये काढत गेलो तर 10 वर्षानंतर, 15 वर्षानंतर माझी ॲक्च्युली कंपाऊंडिंगची व्हॅल्यू कशी कमी होते वर्सेस जर मी काढलेच नाही तर मला व्हॅल्युएशनमध्ये काय फरक पडतो. आणि खरं सांगायला मला आवडेल निरंजन की अगदी 2% जरी रिटर्नमध्ये फरक पडला ना तरी कंपाऊंडिंगचा खूप मोठा इम्पॅक्ट आपण घालवून बसतो जर आपण अशा अर्थाने इन्व्हेस्टर म्हणून वागलो तर. आता करायला पाहिजे नाही करायला पाहिजे हा इंडिव्हिज्युअल इन्व्हेस्टर परत्वे थॉट बदलेल, परंतु एक जनरल स्टेटमेंट जर मला सांगायचं असेल तर जरी मला लाँग टर्म कॅपिटल गेन लागणारा असेल तरीही मी दरवर्षी जरी मला 1.25 लाख रुपये टॅक्स फ्री माझे बाहेर पडणार आहेत तर हे मी नाही काढले पाहिजेत. सो लाँग टर्म कॅपिटल आणि शॉर्ट टर्म कॅपिटल हे दोन्ही अर्थाने इन्व्हेस्टमेंट्स किंवा कुठल्याही इन्व्हेस्टरला कुठल्याही इन्व्हेस्टमेंटमध्ये इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर, कुठल्याही ॲसेट क्लासमध्ये इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर कॅपिटल गेन हे लागणार आहेत आणि ते शॉर्ट टर्म आणि लाँग टर्म हे दोन्ही प्रकारचे असणार आहेत.
परफेक्ट. तर मग म्हणजे तुम्ही आत्ता इक्विटीचं जे सांगितलं की 12.5% हा इक्विटीवर long term capital gains tax हा सध्या आहे, तर आपण कोणत्या प्रकारच्या म्युच्युअल फंडात गुंतवणूक करतोय त्यावरूनही नेमका किती capital gains tax बसणार हे ठरतं?
डेफिनेटली ठरतं निरंजन, कारण मुख्यतः म्हणजे प्रामुख्याने दोन प्रकार जे म्युच्युअल फंडाचे बघितले जातात, ज्याला डेट म्युच्युअल फंड आणि इक्विटी म्युच्युअल फंड, जे आपण मगाच्या प्रश्नात इक्विटी म्युच्युअल फंडबद्दल जाणून घेतलं, तसंच मी डेट म्युच्युअल फंडमध्ये सुद्धा मला शॉर्ट टर्म कॅपिटल गेन आणि लाँग टर्म कॅपिटल गेन. आता इथे प्रकार आणखीन वेगळाच आहे. इथे शॉर्ट टर्म कॅपिटल गेन पहिली 3 वर्ष आत जर मी पैसे काढले, जे इक्विटी फंडांच्या बाबतीत आपण 1 वर्ष सांगितलं, तर इथे एक्झॅक्टली 3 वर्ष म्हणजे 36 महिनेच्या आत जर मी विड्रॉल केलं तर मला शॉर्ट टर्म कॅपिटल गेन होणार आहे आणि जर मी 3 वर्षानंतर विड्रॉल केलं तर मला लाँग टर्म कॅपिटल गेन होणार आहे. आता इथे आता जसं मी मगाशी इक्विटी टॅक्सेशन, कॅपिटल गेन टॅक्सेशनबद्दल सांगितलं की लेटेस्ट येणाऱ्या आलेल्या फायनान्स बजेटमध्ये जे काही बदल करण्यात आले, तसंच आत्ताच्या बजेटमध्ये डेट टॅक्सेशनवरही बदल करण्यात आले. जे मला पूर्वी इंडेक्सेशनचा बेनिफिट होता तो माझा बेनिफिट आता डेट म्युच्युअल फंडांच्या बाबतीत राहिलेला नाही आहे आणि त्यामुळे मला लाँग टर्म कॅपिटल गेन हा स्ट्रेट अवे भरायला लागणार आहे, वर्सेस पूर्वी मला इंडेक्सेशनचा बेनिफिट हा अवेलेबल होता जो आता नाही आहे. आता हे थोडं टेक्निकल आहे की इथे मी कॅल्क्युलेशन सांगतोय की मला जसं पूर्वी रिअल इस्टेटला इंडेक्सेशनचा बेनिफिट जो होता जो आजही मला घेता येतो, वर्सेस मला जर इंडेक्सेशनचा बेनिफिट घ्यायचा नसेल, जे मला इंडेक्सेशनचा बेनिफिट घेऊन 20% टॅक्सेशन माझ्या कॅपिटल गेनवर यायचं, तर आता मला 12.5% स्ट्रेट अवे मी भरायचे, कुठल्याही इंडेक्सेशनचा बेनिफिट घेता येणार नाही. असा अल्टरनेट ऑप्शन दोन्हीपैकी एक वापरता येतो. सेम मला म्युच्युअल फंडच्या बाबतीत देखील तसा विचार करता येऊ शकतो, पण इथे देखील शॉर्ट टर्म आणि लाँग टर्म हे दोन्ही कॅपिटल गेन आहेत. म्हणजेच तुम्ही जो प्रश्न घातलाय की fund specific, mutual fund specific आपल्याला कॅपिटल गेन टॅक्स बसणार आहे का, तर डेफिनेटली म्युच्युअल फंड स्पेसिफिक आपल्याला कॅपिटल गेन टॅक्स हा बसणार आहे. कारण टाईप ऑफ म्युच्युअल फंड आपण कुठला निवडतोय त्याच्यावर आपलं टॅक्सेशन हे ठरणार आहे. म्हणजे आपले डायनॅमिक ॲसेट अलोकेशन फंड असतील, ज्याला बॅलन्स ॲडव्हान्टेज फंड म्हणतो, तर त्याचं टॅक्सेशन वेगळं असेल. प्युअर डेट फंड असेल ज्याचा शेअर बाजाराशी काही संबंध नसेल, असा 100% डेट ओरिएंटेड फंड असेल तर त्याचं टॅक्सेशन वेगळं असू शकतो. 100% इक्विटी फंड असेल तर त्याचं टॅक्सेशन वेगळं असू शकतं. बॅलन्स फंड असतील तर त्याचं टॅक्सेशन वेगळं असू शकतं. आर्बिट्रस फंड्स असतील तर त्याचं टॅक्सेशन वेगळं असू शकतं. सो फंड स्पेसिफिक टॅक्सेशन हे बदलणार आहे आणि ते शॉर्ट टर्म आणि लाँग टर्म या बेसिसवर ठरणार आहे. इन्व्हेस्टमेंट कुठल्या प्रकारची आहे, कुठल्या फंडात आहे, त्या बेसिसवर ते ठरणार आहे.
ओके. तर मग आता प्रश्न असा येतो की म्युच्युअल फंडातनं गुंतवणूक काढून घेताना कराचं नियोजन कसं करावं?
सो हे मगाशच्या काही प्रश्नांमध्ये थोडंसं मी एक्सप्लेन केलं निरंजन, परंतु हे गरजेनुसार ठरावं असं मला वाटतं, इन्व्हेस्टरच्या गरजेनुसार.
बरोबर.
म्हणजे आता मला लाँग टर्मसाठी चांगली इन्व्हेस्टमेंट करायची आहे, मी आणि माझी वाईफ सॅलरीड आहोत आणि आमचा मोठ्या प्रमाणावर इन्व्हेस्टमेंट करण्याचा मानस आहे, कारण आमच्या मोठ्या गरजा आहेत. आता जेव्हा आपण मोठ्या गरजा म्हणतो तेव्हा मुलांची उच्च शिक्षण ही मोठी गरज आहे.
किंवा आमचं रिटायरमेंट प्लॅनिंग, कारण आपण जेव्हा प्रायव्हेट सर्व्हिसमध्ये असतो तेव्हा मला मोठा कॉर्पस जमा करायचा आहे, तर ही मोठी गरज आहे. आता हे सगळं करताना माझा येणाऱ्या सॅलरीतला मोठा पैसा हा इन्व्हेस्टमेंटला जातो, मोठा पैसा हा हप्त्यांसाठी जातो आणि राहिलेले पैसे हे माझे खर्च होतात. मग मला वार्षिक शाळेच्या फीचं नियोजन हे करणं थोडंसं अवघड पडतं आणि आज फिया पण मोठ्या प्रमाणावर आहेत. तर मग असं जेव्हा असेल आणि जर माझी दोन मुलं असतील, 1-1 लाख रुपये जर फी असेल, तर दोघांच्याही इन्व्हेस्टमेंटमधून जो माझा 1.25-1.25 लाख रुपये टॅक्स फ्री गेन आहे, तर तो मला काढून घेण्याशिवाय जर पर्याय नसेल आणि माझं असं जर काही नियोजन असेल तर डेफिनेटली तो काढून घ्यावा. परंतु जर अशा काही माझ्या गरजा नसतील शॉर्ट टर्मच्या आणि जर त्या भागवल्या जात असेल, तेवढा कॅश फ्लो माझा मेंटेन असेल, तर मग मी लॉंगर ड्युरेशनला इन्व्हेस्टमेंट ठेवावी आणि जेव्हा मला ॲक्च्युली विड्रॉल करायचं आहे तेव्हाच मी ते, म्हणजे जेव्हा माझा गोल अचीव होणार आहे किंवा माझ्या मुलाच्या हायर एज्युकेशनला मला 1 करोड रुपये लागणार आहेत, तर ते माझं अचीव झालं आहे त्याच्या मुलाच्या 18व्या वर्षी, तर तेव्हाच ते पैसे काढले जावे. तर तेव्हा टॅक्स पडणार आहे का? तर तो नक्कीच पडणार आहे, पण मला त्याचबरोबर मोठा कंपाऊंडिंगचा बेनिफिट हा लॉंगर ड्युरेशनला मिळणार आहे. सो नियोजन हे केस टू केस डिफर होणार आहे निरंजन.
बरोबर.
परंतु गरज जर माझी खरंच असेल आणि माझ्या शॉर्ट टर्मच्या गरजा असतील ज्याच्यासाठीचं माझं कॅश फ्लोचं मॅनेजमेंट मला योग्य करायचं आहे, तर मे बी शॉर्ट टर्म ड्युरेशनला किंवा year on year profit on mutual fund withdraw करून तो योग्य पद्धतीने विड्रॉल करून तो मला कमीत कमी टॅक्स गेन हा कसा लागेल किंबहुना मला टॅक्स फ्री कसे रिटर्न मिळतील हे देखील आपल्याला बघता येईल आणि त्याचं प्लॅनिंग हे आपल्याला उत्तम करता येऊ शकतं.
बरोबर. म्हणजे तुम्ही आत्ता बोलताना याआधीही सांगितलं की वर्षाला 1.25 लाखापर्यंत जर विड्रॉ केलं तर capital gains नाहीये. मग आता समजा रिटायरमेंटचं एज आलेलं आहे, 20 वर्ष इन्व्हेस्टमेंट केलेली आहे आणि आता SWPच्या मार्गाने ती काढून घ्यायची आहे इन्व्हेस्टमेंट, तर capital gains हा कमी पडू शकतो. म्हणजे पण 1.25 लाख वर्षाला हे तेव्हा पुरणारे नाही आहेत. तर तेव्हाचं नियोजन म्हणजे समजा आत्ता एखाद्या गृहस्थांचं वय आहे 60ला ते आलेले आहेत आणि त्यांना SWPच्या मार्गाने आता पेन्शनसारखा तो जर फंड वापरायचा आहे तर काय करायला लागेल?
अतिशय उत्तम प्रश्न आहे निरंजन. आता बेसिकली SWP हे माझंच फेवरेट प्रॉडक्ट आहे. म्हणजे मी काही SWP घेतली असं नाही, कारण मला उत्तम काम करायचं आहे अजून. आज घेऊ शकतो का? तर उत्तर हो असं आहे. म्हणजे फायनान्शियल फ्रीडम अचीव केलं आहे, पण मी ती काही SWP घेत नाही. आता हे ह्याच्यात मी माझा मीपणा म्हणून सांगत नाही आहे, परंतु लॉंगर ड्युरेशनला इन्व्हेस्टमेंट झाली ज्याचा आज मला फायदा दिसतोय आणि एक चांगला कॉर्पस तयार झालेला दिसतोय. सो SWP हा जो काही तुम्ही प्रश्न घातला आणि त्याला कॅपिटल गेन आपल्याला जोडायचा आहे, तर मी प्रत्येक येणाऱ्या इन्व्हेस्टरला कायम पहिला हा सल्ला देतो की इन्व्हेस्टमेंट ही घरात मॅक्झिमम मेंबरच्या नावाने व्हावी. एक म्हणजे आता नवरा बायको असतील तर दोघांच्याही नावाने इन्व्हेस्टमेंट व्हावी, जरीही बायको कमवत नसेल तरीही. ओके.
तरीही इन्व्हेस्टमेंट दोघांच्या नावाने व्हावी. कमवत असेल तर प्रश्नच नाही, डेफिनेटली व्हायलाच हवी. आता जेव्हा दोघांच्या नावाने इन्व्हेस्टमेंट होतीये तेव्हा मी 60ला जेव्हा पोहोचणार आहे ॲज अ इन्व्हेस्टर म्हणून, म्हणजे मी 60ला नाही आहे, मी वयवर्ष 43 आहे, पण मी ह्या अर्थाने मी इन्व्हेस्टरच्या अर्थाने बोलतोय की 60ला पोहोचणार आहे आणि बायको मे बी 55, 57, 60 किंवा 60ची सुद्धा असू शकते. तर त्यावेळी मला दोन एंटिटी म्हणून तो बेनिफिट मिळणार आहे. 1.25-1.25 लाख रुपये माझे विड्रॉल होणार आहेत, म्हणजे 2.5 लाख रुपये वर्षाचे विड्रॉल होणार आहेत. हा जर विचार केला तर ते साधारण 20-22 हजार रुपये महिन्याचे होणार आहेत निरंजन. सो मग आता ही देखील रक्कम खूप मोठी नाही आहे, परंतु एक ॲड ऑन बेनिफिट असा अर्थाने आपण विचार करू शकतो की 1.25 लाख रुपये पूर्ण वर्षाला टॅक्स फ्री बाहेर येण्यापेक्षा दोन माणसांचे 1.25 लाख रुपये माझे बाहेर पडतायत, म्हणजे मला 2.5 लाख रुपये टॅक्स फ्री माझे बाहेर पडतायत.
बरोबर.
आता माझी गरज समजा 5 लाख रुपये आहे वर्षाची, ओके, किंवा 6 लाख रुपये म्हणजे 50,000 रुपये महिना मला SWP हवी आहे. तर 25-25 हजार रुपये दोघांच्या ह्याच्यातून जर मी विड्रॉल केले तर माझे 2.5 लाख रुपये टॅक्स फ्री होणार आहेत. म्हणजे माझ्या येणाऱ्या 6 लाख रुपयांमधून 2.5 लाख रुपये टॅक्स फ्री होणार आहेत. राहिलेल्या 3.5 लाख रुपयांवर जर तो माझा पूर्ण गेन असेल तर, आता त्याचंही calculation case to case differ होईल. 3.5 लाख रुपये हा सगळाच गेन नसतो, ह्याच्यात काहीतरी इन्व्हेस्टमेंटची कॉस्ट ही इन्व्हॉल्ड आहेच, ओके. तर त्यामुळे मला येणारा टॅक्स हा मिनिमम हा येऊ शकतो. म्हणजेच मला दोन व्यक्तींच्या नावाने इन्व्हेस्टमेंट करणं हे जास्त सुखकर पडतं. आणि कायमच क्रिसंट म्हणून आम्ही हे बघत राहिलेलो आहे की टॅक्स इफिशियंट रिटर्न हे इन्व्हेस्टरच्या पदरात कसे पडतील आणि ते लॉंगर ड्युरेशनला कसे पडतील, त्याच्या रिटायरमेंट नंतर देखील ते कसे पडतील हे बघत आपण राहिलेलो आहे. SWPचा मार्ग अवलंबला तरीही कॅपिटल गेन टॅक्स हा कमी होऊ शकतो जर आपण नंबर ऑफ इन्व्हेस्टर एकाच कुटुंबातले जास्त असलो तर, कारण फायनली पैसा हा कुटुंबात येणार आहे.
मला वाटतं हा सगळ्यात मोठा टेकअवे तुम्ही सांगितलेला आहे, कारण बऱ्याचदा असं होतं की जी कमावती व्यक्ती असते ती तिच्याच नावाने इन्व्हेस्टमेंट करते, पण जरी डिपेंडंट तुमच्यावर असतील, म्हणजे उत्तम उदाहरण म्हणजे जर बायको तुमच्यावर डिपेंडंट असेल तर तरीही तिच्या नावाने पण इन्व्हेस्टमेंट ही पहिल्या दिवसापासून करायला पाहिजे. भूषणजी, समारोप करताना फक्त एक कन्सर्न जो सगळ्याच गुंतवणूकदारांना सध्या दिसतोय की मार्केट हे कोलॅप्स झालेलं आहे, करेक्शन दिसतेय मार्केटमध्ये, तुम्ही कसं बघता या सगळ्या सिच्युएशनकडे?
निरंजन, मार्केट कोलॅप्स झालंय असं मी म्हणणार नाही, हा खूपच मोठा शब्द होईल त्या बाबतीत, पण इंडिया लँड ऑफ ऑपॉर्च्युनिटी आहे. ज्या इन्व्हेस्टर्सला पुढच्या वर्ष दीड वर्षात मोठा पैसा लागणार आहे त्यांच्या इन्व्हेस्टमेंटमधून, त्यांनी डेफिनेटली सेफ्टी ॲसेटमध्ये तो पैसा शिफ्ट करा. मे बी लिक्विड फंड्स असतील किंवा शॉर्ट टर्म फंड्स असतील, ज्याला लो ड्युरेशन फंड आपण म्हणू शकतो किंवा प्युअर डेट फंड असतील किंवा गिल्ड फंड असतील, गव्हर्नमेंट सेक्युरिटीजमध्ये इन्व्हेस्ट करणारे किंवा बँक FD असेल, तर अशा ठिकाणी म्हणजे ज्याला आपण सेफ्टी असेट असं म्हणू शकतो तिकडे स्विच करा. पण ज्या लोकांना पुढची 5 वर्ष, 7 वर्ष, 10 वर्ष पैसे नको आहेत, ज्यांचे मोठे फायनान्शियल गोल्स ह्या ड्युरेशन नंतर येणार आहेत, त्यांनी आत्ताच्या मार्केट करेक्शनला किंवा खाली आलेल्या मार्केटला घाबरून जाण्याची अजिबात गरज नाही. फंडामेंटली इंडिया खूप स्ट्रॉंग आहे, इंडिया लँड ऑफ ऑपॉर्च्युनिटी आहे आणि मग येणारं भवितव्य हे इंडियाचं आहे हे नक्की दिसते. कारण पुढच्या येणाऱ्या डेकेडमध्ये मॅन्युफॅक्चरिंग असेल, आपण टेक्नॉलॉजीबद्दल काही काळांपूर्वी बोललो होतो निरंजन, की कोर टेक्नॉलॉजी कंपनीज असतील की त्याच्याबद्दल असेल, तर हे भवितव्य इंडियाच्या बाबतीत पुढे येताना दिसतंय. कारण पेनिट्रेशन लेवल, इंडियातली प्रॉडक्ट वापरण्याची कॅपॅसिटी, कन्झम्पशन, असणारी डिमांड, या सगळ्या गोष्टी प्रामुख्याने पुढे येताना दिसत आहेत. कारण पर कॅपिटा इन्कम इंडियाचं हळूहळू वाढत चाललेलं आहे. त्यामुळे इन्व्हेस्टरने काळजी करण्याचं नक्की कारण नाही, फक्त धीर ठेवायचा आहे आणि इन्व्हेस्टमेंटला लाँग टर्मच्या अर्थाने बघायचं आहे. शॉर्ट टर्ममध्ये फारसे जरी चढ उतार होत असतील तरी त्याला घाबरू नये. ते आपल्या हार्टसारखे आहेत. जेव्हा हार्ट वर खाली होत असतं, म्हणजे हार्टचं पंपिंग ज्याला आपण म्हणतो, ओके, जेव्हा आपण ECG करतो तेव्हा तो कायम स्ट्रेट लाईन नसला पाहिजे किंवा तो कायम वर जाणारा नसला पाहिजे, तो वर खाली येणारच असला पाहिजे. सो मार्केटचा तो गुणधर्म आहे, त्याच्याकडे पॉझिटिव्हली घ्या. गाणं आपल्याला आवडत असेल तर गाण्यात सुद्धा चढ उतार आपल्याला आवडतात, तसेच चढ उतार मार्केटमध्ये आहेत तर गाण्यांचा आनंद जसा आपण घेतो, नवीन जुन्या गाण्यांचा आनंद घेतो, तसंच मार्केटचाही आनंद घ्या. शांत राहा, लाँग टर्म स्वतःला प्रोजेक्ट करा आणि योग्य ॲसेट क्रिएट करा, मॅच्युअर्ड इन्व्हेस्टर म्हणून तयार व्हा.
वा, या मला वाटतं की या शेवटच्या सल्ल्याची खूप गरज आहे. म्हणजे मी पण एक स्वतः गुंतवणूकदार आहे आणि जेव्हा त्या रोजच्या बातम्या सध्या गेल्या महिनाभर आपण बघतोय तेव्हा अशी नाही म्हणलं तरी एक धाकधूक वाटते. पण
आणि तुम्हाला गाणं गुणगुणायलाही आवडतं आणि ऐकायलाही आवडतं.
<laughs> येस, तर सगळ्या श्रोत्यांना अपील आहे की आत्ता जरी भूषणजी म्हणले तसं मार्केट करेक्शन जरी दिसत असली तरी हे काही लॉंग टर्म राहील अशी स्थिती नाहीये. उलट ते करेक्शन येणंही गरजेचं असतं मार्केटमध्ये, ज्यायोगे लॉंग टर्म गुंतवणुकीला चांगले बेनिफिट्स हे आपल्याला मिळू शकतात. त्यामुळेच गुंतवणुकीसंदर्भातल्या कुठल्याही सल्ल्यासाठी, मार्गदर्शनासाठी किंवा तुमच्या मनात काही शंका असतील सध्याच्या मार्केट स्थितीबद्दल तर तुम्ही क्रिसेंटला हक्कानं संपर्क साधू शकता. त्यांचा नंबर नोट डाऊन करून घ्या. नंबर आहे 9764125533. मी नंबर परत एकदा रिपीट करतो, 9764125533. याशिवाय तुम्ही crescentmfd.com या त्यांच्या वेबसाईटलाही भेट देऊ शकता. हा एपिसोड तुम्हाला आवडला असेल तर याची लिंक तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये किंवा नातेवाईकांनाही नक्की शेअर करा. हा पॉडकास्ट तुम्ही Spotify, Apple podcast, Jio Saavn, Gaana, Amazon music यासह क्रिसेंटच्या यूट्यूब चॅनलवरही अगदी मोफत ऐकू शकता.
आत्ता आपण ऐकलात भूषण वाणी आणि निरंजन मेढेकर यांच्या आवाजात फंडा म्युच्युअल फंडाचा हा पॉडकास्ट. ही क्रिसेंटची निर्मिती असून साऊंड्स ग्रेटची 2024ची प्रस्तुती आहे.
साठवून पैसा योग्य वेळी गुंतवेन, म्युच्युअल फंडात इन्व्हेस्ट मी करेन, इन्व्हेस्टमेंट एक्स्ट्रा इन्कम बनेल, माझ्यासाठी माझा पैसाही काम करेल. Crescent Mutual Fund Distributors Company, Crescent माझ्यासाठी इन्व्हेस्ट करेल मनी. क्रिसेंट SIP ची वाट नवी, क्रिसेंट देते योग्य सेवेची हमी. Crescent. AMFI registered Crescent Mutual Fund Distributors Private Limited. Contact number 9764125533. Convert your life into celebration. Crescent.
Disclaimer, mutual fund गुंतवणूक ही बाजारातील जोखमीच्या अधीन आहे. गुंतवणूकदारांनी योजनेशी संबंधित सर्व कागदपत्रे काळजीपूर्वक वाचावीत. फंडा म्युच्युअल फंडाचा या पॉडकास्टचा उद्देश गुंतवणूक विषयक जनजागृती हा आहे. या पॉडकास्टच्या आधारे घेतलेल्या गुंतवणूक निर्णयांमुळे कुणा व्यक्तीचे अथवा संस्थेचे नुकसान झाल्यास Crescent Mutual Fund Distributor Private Limited किंवा Sounds Great NM Audio Solutions LLP जबाबदार राहणार नाही, याची कृपया नोंद घ्यावी.